नमस्कार मित्रांनो, एक होता कार्व्हर या चरित्र मालिकेतील हा चौथा भाग. आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की अमेरिकेतील डायमंड ग्रोव्हसारख्या लहानशा पाड्यावर पाड्यावर एक निग्रो म्हणून जन्माला आलेला कार्व्हर आज अमेरिकेमध्ये कृषीतज्ञ म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. अमेरिकेमध्येच नव्हे तर रशिया, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, भारत याही देशामध्ये कार्व्हर कृषीतज्ञ म्हणून प्रसिद्धीस आले होते. या कृषीतज्ञाने या संदर्भात एका वृत्तपत्राने असं म्हटलेलं आहे की कॉर्व्हरने कृषी संदर्भात जेवढे शोध लावलेले आहे, एकट्याने जेवढे शोध लावलेले आहे तेवढे कुणीच शोध लावलेले नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, या कॉर्व्हरच्या भेटीसाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट सुद्धा टस्कगीत येऊन गेले. टस्कगी हे शहर आता कॉर्व्हरच्या नावाने ओळखायला लागलं. मित्रांनो, कपाशीमध्ये आणि अधिकाधिक संशोधन करत असताना कॉर्व्हरने संकरित बियाणं सुद्धा शोधून काढलंय आणि पुढे जाऊन अमेरिकेने या कपाशीच्या संकरित बियाण्याला कार्व्हर हायब्रिड असं नाव दिलं. गंमतच आहे नाही का? एक डायमंड ग्रोव्ह सारख्या लहानशा पाड्यावर निग्रो म्हणून जन्माला आलेला माणूस, त्याच्या संशोधनाला अमेरिका नाव देते आहे. जन्माने सगळे सारखेच असतात, कर्माने ते वेगळे होतात. कुणाला मिळत नाही माती तर कुणाचे पुतळे होतात, कुणाचे पुतळे होतात. अशातलीच अशातलीच ही भव्य दिव्य माणसे. आपल्याला हेही माहीत आहे की कॉर्व्हरने पाचशे प्रकारचे रंग तयार केलेले आहे. मित्रांनो, कॉर्व्हरचा आपण एक दुसरंही रूप पाहिलेलं आहे की कॉर्व्हरकडे सहजच एक माणूस, लुळा झालेला माणूस आला आहे. त्याने त्यावर भुईमुंगाच्या तेलाने मॉलिश केली. त्याचं प्रकरण लोकांना कळलं. लोकांना कळता कळता अर्धांग वायूने बिमार असलेल्या माणसांची कॉर्व्हरच्या टस्कगीमध्ये रांग लागली आणि कार्व्हर त्यावर उपाय करत होता. उपाय करता करता अमेरिकेला अर्धांग वायूवरील दवाखानाच तिथे टस्कगी या शहरामध्ये काढावा लागला. हे त्याचप्रमाणे रानगवत, अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात रानगवत होतं आणि मग रानगवतापासून कितीतरी पाककृती तयार करता येते हेही कॉर्व्हरने दाखवून दिले. खरं म्हणजे रानगवत हे टाकाऊ गवत, पण कार्व्हर असा म्हणतो की जोपर्यंत अमेरिकेमध्ये रानगवत आहे तोपर्यंत अमेरिकेला भुकं राहण्याचं कधीही कारण नाही, अमेरिका कधीही उपाशी राहणार नाही.
टाकाऊमधून टिकाऊ कसं निर्माण करावं याचे अनेक प्रयोग कॉर्व्हरने केलेले आहे. मित्रांनो, फोर्ड आणि कार्व्हर या दोघांची फार मैत्री होती. खरं म्हणजे अनेक लोक अनेक सल्ल्यांसाठी कॉर्व्हरकडे यायचे. कार्व्हर कधीही त्यांच्याकडनं पैसा घ्यायचा नाही. कार्व्हर कधीही फुकटामध्ये कोणतीही गोष्ट घ्यायचा नाही. तो त्याचा बालपणापासूनच नित्यक्रम होता. कधी काही कोणी मदत केली तर त्याच्या घरचा बाग बगीचा तयार करून दे, त्यांच्या घरचा स्वयंपाक करून दे, असे त्याचं तत्व होतं. तो कधीच कोणाकडनं मदत आणि त्या मदतीचे उपकार स्वतःवर ठेवायचा नाही. फोर्डनी खूपदा प्रयत्न केलाय की आपण कॉर्व्हरला काहीतरी द्यायचं द्यायचं द्यायचं, पण कार्व्हर काय घेतो? अहो मित्रांनो, कॉर्व्हरनी आपल्या आयुष्यामध्ये कधीही वेतनवाढ मागितलेली नाही. जॉर्ज वॉशिंग्टनने कितीतरी वेळा कॉर्व्हरला वेतनवाढ देण्याचा प्रयत्न केला, पण मी काय फकीर माणूस, मला कशाला पाहिजे पैसा, म्हणून कधीही कॉर्व्हरनी वेतनवाढ घेतलेली नाही. त्याचे कितीतरी चेक तसेच बँकेमध्ये पडून राहिले. पुढे जाऊन अमेरिकेमध्ये आर्थिक मंदी आली आणि त्या आर्थिक मंदीमध्ये सगळे चेक त्याचे अमेरिकेने घेऊन घेतले. जणू काही कॉर्व्हरनी अमेरिकेला मदतच केली असंही म्हणता येईल. मित्रांनो, फोर्डला असं वाटायचं की आपण कॉर्व्हरला काहीतरी दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. मग कॉर्व्हरनी म्हटलं की मला एक लहानसं घर करून द्या. आणि कॉर फोर्डनी कॉर्व्हरसाठी एक घर, लहानसं घर निर्माण करून दिलं. त्या लहानशा घरामध्ये आई ज्या चरखे चरख्यावर सूत कातायची तो चरखा त्यांनी ती त्या घरामध्ये ठेवला. फोर्डनेही आपल्या आईला लग्नामध्ये एक अत्यंत वस्तू महत्त्वाची वस्तू मिळाली होती, ती वस्तू कॉर्व्हरला प्रेझेंट म्हणून दिली. कार्व्हर आयुष्याच्या ऐंशीव्या वर्षी स्वतःच्या घरामध्ये गेला आहे. कधीही कोणत्याही गोष्टीचा मोह नाही, असा निर्मोही निस्वार्थी माणूस कार्व्हर. मित्रांनो, एकोणीसशे चाळीस सालचा कॉर्व्हरला महामानव हा मोठा पुरस्कार मिळाला. एकोणीसशे चाळीस सालचा तो अमेरिकेमधला महामानव होता. ज्यांच्याकडे कुणी कधी पाहत नव्हतं अशा निग्रो माणसांमध्ये जन्माला आलेला कार्व्हर, कॉर्व्हरवर चित्रपट तयार झाला. एकोणीसशे एकोणचाळीस सालचा अमेरिकेचा रुझवेल्ट पदक कॉर्व्हरला मिळालेला आहे. एकोणीसशे सदतीस मधलं टस्कगीत येण्यासाठी आणि एकूणच कॉर्व्हरच्या आयुष्याला ऐंशी वर्ष झाले, त्यानिमित्तानं टस्कगी शहरामध्ये मोठा भव्य दिव्य त्याचा सत्कार झाला.
एका निग्रो माणसाचा अशा पद्धतीने सत्कार व्हावं म्हणजेच आयुष्याचं मांगल्य व्हावं असा तो अविस्मरणीय सोहळा. त्या सोहळ्यामध्ये ब्रांज धातूचा अर्धपुतळा त्या टस्कगी शहरामध्ये बसवण्यात आला. मित्रांनो, एक दुसरीही बाजू या ठिकाणी आपल्याला मांडावीशी वाटते आणि सांगावीशी वाटते की कॉर्व्हरच्या मित्रांनी जबरदस्तीने त्यांच्या चित्राचं प्रदर्शन करण्यासाठी जेव्हा निवड झाली तेव्हा त्या तिथे कॉर्व्हरला जायचं होतं आणि त्याच्याकडे कपडेच नव्हते. अशा वेळेस डॉक्टर विल्सन आणि त्यांच्या मित्रांनी रुझवेल्टला सॉरी कॉर्व्हरला अठ्ठावीस वर्षाआधी एक कोट घेऊन दिला होता. तोच कोट त्याने आयुष्यभर वापरला. पुढे जाऊन ब्रॉन्झचा पुतळा त्या टस्कगी शहरामध्ये बसवला गेला. मित्रांनो, सव्वीस वर्ष एकच कोट कॉर्व्हरने वापरलेला दिसतो आपल्याला.